नमस्कार. डोनाल्ड ट्रम्प यांची अमेरिकेचे राष्ट्राध्यक्षपदी निवड झाल्यापासून त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या निर्णयांचा धडाका लावलेला आहे. देशाची अर्थव्यवस्था कशी बळकट होईल, डॉलर कसा मजबूत होईल या अनुषंगाने त्यांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत. ह्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून गोल्ड कार्ड स्कीम जी आहे ती अमेरिकन गव्हर्नमेंटने म्हणजे डोनाल्ड ट्रम्प या सरकारने प्रस्तुत केलेली आहे. ही स्कीम कशी आहे, त्या स्कीमच्या अगोदर कुठली स्कीम होती, त्याचा भारतावरती काय परिणाम होईल, नागरिकांवरती काय परिणाम होईल याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी प्रणव, AR Tambe sir संचलित श्रद्धा अकॅडमीतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. ग्रेट अमेरिकन ड्रीम म्हणजे जो नागरिक जगभरामध्ये राहतो त्या नागरिकाला कधी ना कधी अमेरिकेमध्ये काम करावं, त्या ठिकाणच्या अर्थव्यवस्थेचा भाग बनावं अशी एक इच्छा असते. त्या ठिकाणी मिळणाऱ्या संधी, त्या ठिकाणी मिळणाऱ्या नवीन नवीन साधनसंपत्तीचा लाभ या गोष्टी मिळाव्यात यासाठी अनेक नागरिक अमेरिकेमध्ये काम करण्यासाठी, राहण्यासाठी इच्छुक असतात. या गोष्टीचा फायदा घ्यायचा म्हणून अमेरिकन सरकारने म्हणजेच डोनाल्ड ट्रम्प यांच्या सरकारने एक महत्त्वाची योजना आणलेली आहे. त्याचं नाव आहे गोल्ड कार्ड स्कीम, ज्यामध्ये $5 मिलियन म्हणजे भारतीय रुपयामध्ये आपण जर विचार केला तर जवळजवळ 43 कोटी रुपये देऊन एखादी व्यक्ती अमेरिकेचं नागरिकत्व घेऊ शकते. तर यामध्ये नेमके काय बदल आहेत, कशा प्रकारे आपण ह्या योजनेकडे बघू शकतो, यातनं जगावरती काय परिणाम होईल, हे आपण आता काही मुद्दे डिस्कस करूया. आता बघा, पूर्वी जी योजना होती त्याचं नाव होतं EB-5. या EB-5च्या अनुषंगाने आपण जर बघितलं तर Green Card इश्यू केलं जायचं आणि या ग्रीन कार्डचं जे ॲडव्हान्स व्हर्जन आपण ज्याला म्हणू किंवा पुढचा टप्पा जो आपण ज्याला म्हणू ती आहे गोल्ड कार्ड स्कीम. दोनच दिवसापूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ही गोल्ड कार्ड स्कीम ही अनाऊन्स केलेली आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर ह्या गोल्ड कार्ड स्कीममधनं काय होईल की ज्या लोकांना अमेरिकेमध्ये राहायचं आहे, आपण त्याला रेसिडेन्सी राईट्स असं म्हणतो, वर्किंग राईट्स असं म्हणतो, ते अधिकार त्यांना मिळू शकते आणि फ्युचरमध्ये त्यांना अमेरिकेतच नागरिकत्व देखील मिळू शकतं. परंतु अट एक आहे की त्या व्यक्तींनी $5 मिलियन हे अमेरिकेच्या तिजोरीत जमा केले पाहिजेत आणि त्याचबरोबर अमेरिकेमध्ये काही इनोव्हेटिव्ह वर्क केलं पाहिजे, त्या ठिकाणी काही जॉब क्रिएशन केले पाहिजेत. त्या अनुषंगानं अमेरिकेला अर्थव्यवस्थेलाही त्या ठिकाणी फायदा होऊ शकेल. थोडक्यात काय, तर अगोदरची जी स्कीम होती EB-5 आणि त्या अनुषंगाने मिळणारं जे Green Card आहे त्याचा एक पुढचा टप्पा म्हणून आपण ह्या योजनेकडे बघू शकतो. आता ह्या योजनेचा पुढे भारतासारख्या देशावरती काय परिणाम होऊ शकेल, तर आपण साधारणपणे जर बघितलं 1991 नंतर भारतामध्ये जी IT क्रांती झाली, या IT क्रांतीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये एक तरुण वर्ग ज्याला तरुण वर्गाला कॉम्प्युटरचं ज्ञान होतं तो तरुण वर्ग पुढे अमेरिकेकडे आकर्षित झाला.
आणि त्यातनं मग अमेरिकन अर्थव्यवस्थेला देखील चालना मिळाली आणि भारतीय अर्थव्यवस्थेला देखील चालना मिळाली. या अनुषंगाने ज्या व्यक्ती आता इथून पुढे इच्छुक असतील, ज्यांची 43 कोटी रुपये एवढी मोठी अमाऊंट गुंतवणूक करण्याची क्षमता असेल, अशा व्यक्ती अमेरिकेत नागरिकत्व घेऊ शकतात. यामध्ये पुढील काय बातम्या आहेत, कशा प्रकारे अमेरिकन अर्थव्यवस्था पुढे परफॉर्म करते किंवा त्याचा भारतावरती काय परिणाम होतो, हे पुढं बघणं फार आवश्यक ठरेल आणि त्या अनुषंगानं पुढील जे काय न्यूज असतील त्या आपण फॉलो करणार आहोत. तुर्तास धन्यवाद.